सहानुभूती नको, आम्हाला हक्क द्या, श्री गौरी सावंत यांचे प्रतिपादन. जिंतूर येथील कार्यक्रमाला प्रेक्षकांची अलोट गर्दी. समाजाने आम्हाला दूर लोटू नये ही आमची अपेक्षा असून आम्ही सुद्धा समाजाचा एक भाग आहोत ही भावना बाळगा. आम्हाला सहानुभूती नको तर आम आम्हाला आमचा हक्क हवा आहे, असे प्रतिपादन तृतीयपंथीयांच्या हक्कासाठी लढणाऱ्या श्री गौरी सावंत यांनी केले आहे. त्या तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज आणि मातृत्व या कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकुंद सावजी कळमकर, प्रमुख पाहुणे म्हणून भावना मुंगसे बोर्डीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, प्रताप देशमुख, प्रिया देशमुख, सुरेखा टाले, वैभव वट्टमवार, डॉक्टर देवराव कराळे, डॉक्टर रविकिरण चांडगे, पत्रकार विजय चोरडिया, रत्नदीप कळमकर, किशोर देशपांडे, हरीश मुंदडा, धरमचंद अच्छा, रमेश दरगड, डॉक्टर विवेक थिटे, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, सखाराम चिद्रवार, अरुण शहाणे, सुधीर शहाणे, देवेंद्र भुरे, सत्यनारायण शर्मा, जसपाल राऊरी, पवन मेहरिया, गोविंद थिटे, सुनील तोष्णीवाल आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री गौरी सावंत म्हणाले की तृतीयपंथी नागरिकांच्या पुनर्वसनबाबत राज्य व केंद्र सरकार काहीच करत नाही. राज्य सरकारने सेक्स वर्कर महिलांना आत्मनिर्भर केले पाहिजे, त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी ठोस पावले उचलायला पाहिजे. आपण एकटे या संस्थेचे मालक नसून दुसरी फळी आपण तयार करत आहोत. आपण नसेल तर अनाथ तृतीयपंथी मुलं रस्त्यावर पडता कामा नये. एकीकडे तृतीयपंथीयांचे सक्षमीकरणाचे काम सुरू आहे. आता हे झाड आपण लावले आहे, याचा वटवृक्ष व्हायला अजून अवकाश लागेल. खरं तर अशा घराची आवश्यकताच नको, पण नाईलाज आहे. मला समाजापासून दूर नाही जायचे, ही सुरुवात आहे. समाजाने सगळ्यांना समजावून घ्यावं हीच इच्छा असल्याचे यावेळी त्यांनी बोलून दाखवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहम्मद शेख यांनी तर आभार संघाचे अध्यक्ष शेख शकील यांनी मानले. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात शहरातील ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर, निहाल अहमद, एम ए मजीद यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर बोरीचे पत्रकार गजानन चौधरी यांची योग संघटनेच्या राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
सोडण्यामागचं कारण असं होतं की मी ज्या फॅमिलीमध्ये होते, माझे वडील पोलीस खात्यामध्ये मोठ्या पदावरती अधिकारी होते. आई लग्नाच्या आधीची शिक्षिका होती. खूप लहानपणी माझी आई वारली आणि मी अशी असल्यामुळे माझ्या वडिलांनी माझ्याशी बोलणं टाकलं. तुम्ही विचार करा, ज्या घरामध्ये मी जन्माला आली, जिथे लहानाची मोठी झाली, त्यांनी मला सगळे ड्रॉप्स पाजले, सगळं पाडलं. फक्त मी अशी थोडीशी वेगळी म्हणून माझ्याशी बोलायचं माझ्या आई वडिलांनी सोडून दिलं. आई तर खूप लवकर वारली, बाबांनी बोलायचं सोडून दिलं. मला घरात सगळं काही होतं तरी मी घर सोडून पळून गेली. आता या चुकी कोणाची आहे? माझ्या वडिलांची का माझी?
कोणाची चुकी असेल सांगा, सांगा ना. तुम्ही इथे जे सगळे बसलायत ना, ताई प्लीज, इथे तुम्ही जे सगळे बसलायत ना त्या माझ्या चुकीचे साक्षीदार आहात, त्याचे कारणीभूत तुम्ही आहात. तुम्ही म्हणाल बाई कसं ग तू आमच्यावर ब्लेम देते एवढा मोठा. माझे वडील पण शाळेमध्ये शिकले ना, पुल्लिंगी स्त्रीलिंगी नपुसकी लिंगी, पण त्याला नपुसकी लिंगी शब्दाचा अर्थच कोणी शिकवला नाही. आणि समाज काय म्हणेल या भीतीमुळे सावंत साहेबांनी कधीच माझ्याशी बोलले नाही. तुम्ही विचार करा, पोलीस ऑफिसरचा मुलगा, सदन घरातला मुलगा टीव्हीवरचे साठ रुपये घेऊन घर सोडून पळून जातो. बापानी पोलीस स्टेशनला फोन केला असता, कुठल्याही नाक्यावर मला पकडलं असतं, कुठेही मला पोलिसांचं प्रेशर टाकलं असतं तर मला पकडलं असतं, पण त्या साहेबांनी फोन नाही केला. ही त्याची शोकांतिका आहे. विचार करा. पण मी जेव्हा घर सोडून पळून गेले ना, मी सांगू इच्छिते की तीन दिवस माझे वडील दरवाजा उघडा ठेवून माझी वाट बघत होते. विचार करा त्यांच्यातलं द्वंद्व काय असेल. आज जे आम्ही इकडे तुम्हाला रस्त्यावरती दिसतो ना, तुम्ही लोक सगळे म्हणजे अक्का लोक, तुम्ही लोक त्रास देता, तुम्ही दारूच पिता, तुम्ही रस्त्यावरती भांडता, नागडे होता, हे करता. पण आमच्याकडून जेव्हा जेव्हा अपेक्षा करता ना, तेव्हा तुम्ही हाही विचार करा की यांच्या संस्कार आम्ही केलेच नाहीये. मला जर बाळकडू माझ्या घरातल्यांनी दिलं असतं, शाळेतल्यांनी दिलं असतं, समाजाने दिलं असतं, तर मी अशी हट्टी रागिष्ट समाजाला त्रास देणारी झाली नसती. आणि अपेक्षांचं ओझं आता वावरताना आम्हाला खूप भीती वाटते दादा. तुम्ही जर इकडे बसलेल्या तृतीयपंथींना जर बघितलं ना, प्रत्येक जण, प्रत्येकाची कहाणी वेगळी आहे. ताई नका ना, प्रत्येक जण तुम्ही जर बघितलं, प्रत्येक जण आईच्या पोटी जन्माला आलोय. आम्हाला कुठल्या देवळा देवानी जन्माला नाही घातलं किंवा तो कोई मिल गयाचा जादू नाही येतो आम्ही की असं झालं आम्ही जन्माला आलो. आम्ही सुद्धा आईच्या पोटी नऊ महिनेच राहिलोय. त्या माऊलींवरती काय बीतत असेल जेव्हा आपलं एखादा लेकरू रस्त्यावरती भीक मागताना बघत असेल? कधी तुम्ही विचार केलाय का? मग फक्त बोलणं खूप सोपं असतं की हे लोक त्रास देतात, हे लोक त्रास देतात. अरे पण आम्ही एवढे द्वाड का झालोय? समाजाच्या विषयी कधी बोलणार हा सुद्धा प्रश्न आहे. कठीण आहे सगळं. आज इकडे जेव्हा मातृत्व या विषयावर बोलताना माझ्याकडे गर्भाशय आहे का? नाही. मी आई मुलाला जन्म दिलाय का? नाही. तरी तुम्ही मला आई म्हणून स्वीकारलं, त्याची कहाणी मी सांगेलच. पण तत्पूर्वी मला एक सांगायला लागतं की जसं मी मगाशी म्हणाली, मदरहुड is a behaviour, मातृत्व, इथे सगळे बसलेले, त्या छोट्या बाबूपासून सगळे आई आहेत. एखाद्याला जर वाईट लागलं, एखाद्या पोरग पडलं ना, आपण ते बोलणं सुद्धा मातृत्व. एखाद्याला भूक लागली आणि तुमच्या डब्यात जर तुम्ही डबा पण दुसऱ्याला दिला, ती सुद्धा मातृत्व. म्हणजे आईपणा एवढं सोपं आहे, पण ते पचायला आपल्याकडे जड जातं.
मी घर सोडून पळून आली, कारण की का माहितीये, मी अशी नव्हती या, मी या मुलांसारखी होती. हो, माझं नाव गणेश होतं, गणेश सावंत. मी अशा मुलांसारखी घरात होती आणि जेव्हा घर सोडून पळून आली, टाळ्या वाजवलं की मी थांबणार. सोडून का पळून आली माहितीये? मला साडी नेसायची होती, मला आई व्हायचं होतं, बायकांसारखं राहायचं होतं. पण हा पांढरपेशा समाज मला ठेवणार नव्हता, एक्सेप्ट करणार नव्हता. आणि जेव्हा मी घर सोडून तृतीयपंथीयांमध्ये आले, फक्त साठ रुपये घेऊन दादरच्या एका स्टेशनवरती मी उतरली. सिद्धिविनायकच्या मंदिराबाहेर मी चार पाच वेळा लाडू खाल्ले, स्टेशनवरती झोपली. तेव्हा मला कळलं ह्या गाण्याचा अर्थ, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आई वडिलांच्याकडे मला सगळं मिळत होतं, पण मला माझी एक आयडेंटिटी हवी होती, म्हणून मी घर सोडून पळून आली होती.